महाराष्ट्रात 45 खासदार निवडून आणण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या दोन नेत्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडणाऱ्या भाजपचे मनसुबे राज्यातील जनता मात्र यंदा उधळून लावणार असल्याचं दिसतं. निवडणूक जाहीर होण्यापूर्वी एबीपी माझा आणि सी वोटर या संस्थांनी केलेल्या सर्वेक्षणात मोदी शाह यांची झोप उडवणारे निष्कर्ष बाहेर आले आहेत. त्यामुळं उर्वरित उमेदवार जाहीर करण्यापूर्वी भाजपला महायुतीची रणनीती बदलावर भर द्यावा लागेल असं दिसतंय. मिशन 45 पूर्ण करण्यासाठी भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर राजकीय उलथापालथी घडवून आणल्या. जून 2022मध्ये शिवसेनेत बंड घडवून आणून उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील सरकार पायउतार करणं हा त्यातलाच पहिला टप्पा. ही मोहीम भाजपनं यशस्वी पार पाडली. सुमारे वर्षभर शिंदे फडणवीस सरकारचा संसार सुरळीतपणे पार पडला. मात्र नंतर भाजपनं केलेल्या अंतर्गत सर्वेत एकनाथ शिंदे यांची बंडखोरी भाजपला काहीच फायद्याची ठरत नसल्याचा निष्कर्ष आला. काही खासगी संस्थांनी केलेल्या पाहणीत असंही समोर आलं, उलट शिवसेनेत फूट पडल्यामुळं उद्धव ठाकरेंविषयी जनतेत सहानुभूती वाढत गेली. हे पाहून भाजपच्या केंद्रीय नेत्यांच्या पोटात गोळा उठला. त्यामुळं वर्षभरानं म्हणजेच जुलै 2023मध्ये भाजपनं दुसरा डाव खेळला. अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीत फूट पाडून त्यांनाही सत्तेचा वाटा दिला. मात्र 9 महिन्यात दादा गटाचाही फारसा फायदा होत नसल्याचं भाजपच्याच अंतर्गत सर्वेक्षणातून स्पष्ट झालं. त्यामुळं भाजपचं मिशन 45 हे स्वप्न भंगणार हे सांगण्यासाठी आता कोणा भविष्यकाराची गरज राहिलेली नाही. एबीपी माझा आणि सी वोटर यांनी नुकत्याच केलेल्या सर्वेत भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला म्हणजेच एनडीएला महाराष्ट्रात फक्त 48 पैकी 28 जागांवर यश मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. म्हणजे टार्गेटपेक्षा 40% कमी रिझल्ट लागण्याचे संकेत यातून मिळतात. या संभाव्य 48 जागांपैकी 22 जागा एकट्या भाजपच्या असतील आणि उर्वरित फक्त 6 मतदारसंघात शिंदे सेना आणि अजितदादा गटाचे खासदार निवडून येऊ शकतात. म्हणजेच दोघांचे प्रत्येकी 3 किंवा 4-2 अशी स्थिती निर्माण होऊ शकते. म्हणजेच 2019मध्ये भाजपनं 25 जागा लढवून 23 खासदार निवडून आणले होते. आताही तेवढीच कामगिरी हा पक्ष करू शकतो. 2019मध्ये ज्या शिवसेनेनं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात आणि भाजपच्या युतीत 18 जागा मिळवल्या, त्या पक्षाला आता शिंदे सेनेच्या नेतृत्वात फक्त 3 जागा मिळण्याची चिन्ह आहेत. म्हणजे शिंदेंचं बंड जनता स्वीकारण्यास तयार नाहीये असा त्याचा सरळ अर्थ काढता येईल. शरद पवार यांच्या नेतृत्वातील एकसंघ राष्ट्रवादीनं 2019मध्ये 4 जागा जिंकल्या होत्या. पक्षात फूट पाडून नवं नेतृत्व उदयास आलेल्या अजितदादांना तेवढीही कामगिरी करता येणार नसल्याचं या सर्वेच्या अंदाजातून समोर येतंय. फेब्रुवारी महिन्यात सी वोटरनं केलेल्या सर्वेत महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा जास्त जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला होता. मात्र आता महिनाभरातच महाविकास आघाडीच्या जागा काहीशा घटणार असल्याचं ताज्या पाहणीतून स्पष्ट झालं.